हॅलो नमस्कार. आजच्या ब्लॉगला मी स्टार्ट करतो. हो ना बाळा, कशा अशा अशा सक सकाळी उठून आज आम्ही केली शेकोटी, कारण गोलूला बनीला खूप म्हणजे खूप सारी सर्दी झालेली आहे, तो काय औषध घेत नाही, त्यामुळे आम्ही शेकोटी केली. शेकोटीमध्ये ना आम्ही ओवा टाकला म्हणजे अजवाईन, तर आम्ही केली, पण आता विझून गेली पूर्ण घरामध्ये ना आमच्या खूप म्हणजे खूप सारा धूर होता. आता तो हाकलवायला आहे ना आम्ही हे सगळे दरवाजे खोलून दिले, खिडकी वगैरे सगळं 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 खोलून दिलं. आणि आता मस्त थोडं झालं, रूम टेम्परेचर आलं आहे धूर, कारण खूप म्हणजे खूपच जास्त धूर होता. आता सध्या तर नाही आहे, दाखवला तरी दिसणार नाही. तर चलो पटापट काम करू आणि प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण खूप म्हणजे खूप साऱ्या दिवसांनी ना गॅप घेतला आणि आता म्हटलं डेली रुटीन चालू करावा. डेली रुटीन म्हणजे माझे स्टिचिंगचे वगैरे असेच व्हिडिओ होते, पण एक कुठेतरी वाटलं का डेली व्लॉग चालू केलं तर काय प्रॉब्लेम, शॉर्ट स्टिचिंगचे येतील आणि व्लॉग डेली व्लॉग येतील असे, त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आहे ना मी बनी पारसा आहे आणि मीही पारसी आहे. आणि आता वाजले किती, साडेसात वाजले सकाळचे. तर चला आम्ही पटापट काम करतो आणि चला चला हाय कर, हाय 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 हाय. कसा करतो आहे तू कर ना बाबा, हाय. तर चलो मी करते काम पटापट पटापट, कारण सगळं म्हणजे सगळं काही काम पडलेलं आहे. तर चलो. ए बा मस्तपैकी असं ऊन पडलेलं आहे, खूप म्हणजे खूप भारी ऊन आहे. आणि झाडं तर एवढे भारी झाले ना, भारी म्हणजे खूप म्हणजे खूप खूपच भारी झालेले. आता एक मला या झाडाचा प्रॉब्लेम समजत नाही. ही जी फांटी ना इथपर्यंत आहे, हां हे इतकंच झाड आहे, हां ही एकच फांटी ना एवढी मोठी झाली, एवढी म्हणजे एवढी मोठी झाली आहे, बा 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 डायरेक्ट इथपर्यंत चाललेली आहे. ही लई मोठी झाली येड्यासारखी, झाड खाली ही फांटी वर. आता ही एवढ्यावरती भिंती का चढत असं समजत नाही. भलती मोठी झाली, तर तिला कळी पण आलेली नाही एखादी, एक पण कळी पण नाही आहे, फक्त चालली वरती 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 चाललीच आहे. मस्त असे झाड आमचे. हे जे झाड आहे ना याला इतक्या दिवस कळ्या नव्हत्या, पण अचानक त्याला खूप म्हणजे खूप साऱ्या कळ्या आल्या. आणि मोगऱ्याचं आपण म्हणतो ना, मोगऱ्याचं मोगऱ्याचं एक जरी फुल डेली भेटलं ना इतका आनंद होतो ना, खूप म्हणजे वासच इतका भारी होतो ना, बाल्कनीत वासच खूप मस्त येतो वास. तर हे आमचं मोगऱ्याचं झाड, तर त्याला म्हणजे चार पाच फुलं येऊन खाली पडले. खाली पडले म्हणजे ना इथं फुलं आले का, वारं आलं का डायरेक्ट खाली पडून जातं तिकडं.
असं. आणि ही फांटी अशी बने आमचे कारनामे करतो. हा एक पण झाड माझं जिवंत सोडत नाही आहे बा, त्याच्या फांट्या मो फांट्या मोडून टाकलेल्या. आणि इकडे आहे ना आमच्या यांनी घरटं केलेलं, इथे त्या चिमणीबाईनी घरटं केलेलं. ही जी माझी रॅक आहे ना मी अशीच ठेवलेली. एक दिवस एक चिमणी आलेली, तर तिला घालायचे असतील, काय करायचं होतं काय माहिती. एक आपण कसं एखादं प्लॉट बघायला जातो वगैरे वगैरे, अशी ती जागा बघून गेली. आणि संध्याकाळपासून आहे ना आपाप काड्या पडत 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 इथं पडल्या. मला वाटलं मी उचलायची फेकायची उचलायची फेकायची. दुसऱ्या दिवशी बघितलं डायरेक्ट अर्ध्याच्या वरती घरटं तयार. तेव्हा समजलं काड्या कसल्या होत्या कसल्या नाही. आता मस्तपैकी घरटं तयार झालेलं आहे आणि त्या घरट्यामध्ये दोन अंडे. असं मी एक दिवस दुपारच्या टायमिंगला बघितलेलं आणि त्या अंड्यांना मी काय हात लावला नाही. तर असं काही आहे. तर चला, उन्हात बसलं ना मध्ये जाऊ वाटत नाही, पण मध्ये खूप सारं काम पडलेलं आहे. सकाळचं काम म्हणजे खूप कठीण राहतं आणि ते काम ते एक एक साईडने एक काम आवरावं लागतं. आणि त्यानंतर आहे ना हा बनी ना असे काहीतरी उद्योग करतो. सगळे या खोक्यातल्या खेळण्या सगळ्या खाली टाकतो, सगळ्या म्हणजे सगळ्या, एक खेळणी पण खोक्यात ठेवत नाही. हे डेली चार पाच वेळेस आहे ना ते खोकं खाली येतं, मी भरून ठेवते, तो खाली आणतो, मी भरून ठेवते. तर चलो, आजकाल आहे ना खूप म्हणजे खूपच गॅप झालेला आहे व्हिडिओसाठी, कारण आहे ना स्टिचिंगच्या क्लासचे आहे ना बॅचेस चालू झालेलं आहे, त्यामुळे टाईम तर बिलकुल भेटत नाही. त्यामुळे खूप म्हणजे खूप धावपळ खूप जास्त होती आणि मी खूप म्हणजे खूप काळी काळी दिसते. का दिसते काय माहिती, आंघोळ न केली म्हणून काय नुसतीच काळी दिसते म्हणून समजत नाही का बरं काळी काळी दिसते. घरात गेल्यावर गोरं दिसतं, बाहेर आल्यावर काळं दिसतं. काही काही लोकांचं असं आहे, घरात गेल्यावर काळं होतं, बाहेर आल्यावर गोरं होतं. पण माझ्या बाबतीत असं का असेल बरं? उलटं झालं, बाहेर आली का काळी दिसती, आतमध्ये गेली का गोरं दिसते, समजत नाही. तर चलो, आता आहे ना खूप म्हणजे खूप भांड्यांचा भांडेच आवरले, पण मग बाकीचे कामं खूप म्हणजे खूप सारे बाकी आहे. हे असं किचन वट्टा आवरलेला आहे, पण बाकीचं हे आम्ही गो गोलूला शेकोटी केलेली होती ना, ती ही शेकोटी आता बऱ्यापैकी गार झाली आहे. तर त्याचा इथं ना असं पूर्ण काळं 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 पडलेलं आहे ते. आता हे मला पहिलं भरायचं आहे आणि त्यानंतर मी स्नान करायला जाणार. तर चला भेटूया ब्रेक के बाद. चलो बाय बाय.
आमची गंमत आहे ना, आता आम्ही नाही तर प्रजनला आलेलो, एवढी विचित्र गंमत आहे ना का याच्यासाठी ना एकतरी चक्कर आहे ना फालतूचा मारावा लागतोच लागतो. तेव्हा गेला आणि राऊंड मारून रिटर्न येते. आणि आज मला करायचे आहे केस कट, कारण माझं लग्न झालं ना तेव्हापासून मी एकदाही पार्लरमध्ये केस कट केलेले नाही आहे. तर मला इथं करायचे आहे केस कट. आता हे वरतून इशारा करते तू जाय, आता मी कशी जाऊ. आता मला करायचे आहे केस कट. आता खूप म्हणजे खूप लग्नानंतर मी पहिल्यांदा करते केस कट. चलो आता हा बेकार चल पुढं
काय काय घ्यायचं आपल्याला? आणि नाही नाही कुठं बघितलं होतं?
मला केस कट करायचे.
कुठे कुठे
काय काय बघितलेलं कुठं? आ प्लस आज आहे ना बनीला एक ब्लँकेट पण घ्यायचं आहे आणि मला एक जॅकेट, यांना पण एक जॅकेट. आता इकडं झो मध्ये आलो आम्ही, याच्यात बसलो आता. ओय इकडे बघ. हाय हाय कर, हाय हाय. आता हे काय उठत नाही इथून अर्धा पाऊण तास.
सारखी दिसल काही पण. माणसांचे तीनशे, लेडीजचे किती असतील? असं थोडी असतं. लेडीजचा लुक लेडीजच्या प्रमाणे, माणसांचं लुक माणसाचे. असं थोडी लेडीजचे केस मग मोठे, <laughs> मग लेडीजला जास्त पैसे लागतील, माणसांचं कमी, मग माणसांना कमी लागते, असं थोडी राहतं हो. आम्हाला पार्लरच सापडा ना आता. पार्लर नेमकं आहे कुठं? लई वेळेस आलो पण दिसलं नाही कधी. कुठं दिसतं का? चला, नुसतं खाली जा वर या, खाली जा वर या. ह्या बन्यामुळे ना वरती यावं लागतं असं. एकदा ना मी या सीडीवरून चाललेली, बनी आणि मी, एक बाई पूर्ण उलटी पडलेली आमच्या अंगावर. डायरेक्ट आम्ही चिरडून गेलो असतो या सीडीमध्ये एकदा रेल्वे स्टेशनवर. असे ज्या आता बऱ्याच जणी, तिची तब्येत पण होती, तिला जास्त बसताच येत नव्ह बसता येत नाही, म्हणजे उभं राहतं कंट्रोलमध्ये नाही आलं. तिच्याजवळ ऑलरेडी एक ट्रॅव्हल बॅग होती. ती ट्रॅव्हल बॅग घेऊन पुरी पलटी झाली. तिला मी एका हाताने पकडलं आणि बहिणीला एका हाताने पकडलं, तेव्हा ती वाचली. नाही तर ती आमच्या अंगावर आणि आम्ही शिडीच्या अंगावर. शिडीने आम्हाला करकर चिरून टाकलं असतं. त्या अर्धा तास झाला नुसतं फिरतोय, कुठंच दिसत नाहीये त्या पार्लर. मी लग्न झालं ना, मी एकदाही केस कट कट केलेलं आणि मी डायरेक्ट वेणी घालते आणि डायरेक्ट कट करते. मी पहिल्यांदा सलूनमध्ये आलेली, ते बी मॉलमधल्या सलूनमध्ये. त्याच्या आधी मी कधी बाहेरचं लोकल सलूनलाही नाही गेली आणि नॉर्मल पण नाही आणि हाय पण नाही. आता मी पहिल्यांदा सलूनला आलेली. आता बघतेच मी माझा के हेअर कट होतो कसा. दिसतंय का? मस्त छान दिसल. मी आली ना, मी काही पण घ्यायला लावते, पण ते इतके शांती ना ते काहीच घेते नाही. थंडीने ना फोन तोंड सगळं उरलून गेलं आणि असं विचित्र कसं तरी दिसतं. सापडलं.
मला अजूनही सलून सापडलं नाही. इथं लावलेला आहे चाट अडीचशे दीडशे.
हा कुठं करते?
हे काय आहे? दीड एकशे रुपयाला भेटून जातं. इथे डायरेक्ट चारशे नव्याण्णव, डायरेक्ट पाचशे. कितीही लागो, आज आता मी करणारच. मी चालली आतमध्ये. चला, मी चालली आतमध्ये. तिथं बसा ना, मी विचारते.
हो ठीक आहे, चल. अगं हं
मी तिथे विचार ब- तिथं बसा, मी विचारते.
काय विचारते माणसं?
हा माणसं लेडीज आहे का?
लेडीज.
लेडीज असेल ना.
अरे मध्ये झालं तर चल ना. चला काय केलं? चल बाळा.
धरा हे धरा.
ते आता मला सांभाळायचं होती का?
ते स्नेह राणा नाही का क्रिकेट मधली, तिच्यासारखं झाला डायरेक्ट.
तो का आपला नाही बाबा, मार्केट आपलं ते.
फर्स्ट टाइम मी असं काही कट केला, तो मी मॉलमध्ये.
ती म्हणते ती म्हणते मला बाबा तू तुला म्हणत होती बाबा कट करावं लागेल तुम्हाला खूप केस.
हा तोंड आहे ना थंडीने खूपच जास्त हे झालं, म्हणजे तीळ तर पन्नास साठ तीळ दिसले माझ्या तोंडावर.
आपण इथे जाऊन येऊ ना मग परत येऊ ना. परत जायचं जायचं आपल्याला, जायचं आपल्याला जायचं.
चला आता आलो आम्ही
इकडे हे बघ, इथे इथे पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे,
झुडिओ मध्ये. आणि इथं घुसल्या घुसल्या आणि याला काय त्रास होतो काय माहित, राहतच नाही.
इथे पण आहे बघ.
हा लावल्या
वाव, दादाला कप
ना बणीला जर्किंग घ्यायचंय, जर्किंग. प्रॉब्लेम काय माहिती, इथं आल्यावर रडतोच रडतो, खूप जास्त रडतो. हे भारी ना. हा हे
कोणता स्वेटर?
स्वेटरच आहे ना मग, का टी शर्ट आहे हे वाली हो, भारी ना मस्त.
स्वेटर टी शर्ट आहे.
पोरांना कपडे घेणं म्हणजे लय कठीण, कारण याचे कपडे एका महिन्यात आपरे होऊन जातात. एक महिना म्हणजे दोन महिना डायरेक्ट आपरे होऊन जातात. आपरे म्हणजे त्याला येतेच नाही, हाईटला पण तब्येतीला पण. हा तर चला आम्ही शॉपिंग करतो, तुम्हाला दाखवतो घरी गेल्यानंतर. चलो बाय बाय.
तर सकाळचा व्हिडिओ बघितला तर इथे ना मी बनीला कपडे घेऊन येणार निघालो असतो. ह्या गाड्या कसल्या आता सकाळी तुम्ही बघितल्या, स्टार्टिंगला आम्ही सक सकाळी निघालेलो तर व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल. तर ह्या गाड्या इतका पोलीस बंदोबस्त का का पूर्ण रस्ता बंद करून टाकलेला, ट्रॅफिक पूर्ण केलेली, कारण ह्या देवेंद्र फडणवीसचे संभाजीनगरला आलेले, मी स्टार्टिंगला सांगितलं तुम्हाला. तर ह्या गाड्यांना त्या ते काम करून जालना साईडला गेलेल्या. आता त्या गाड्या त्यांना ना आम्हाला रिटर्न दिसल्या. तर बघत होती कोणत्या गाडी देवेंद्र फडणवीस फड देवेंद्र फडणवीस पण कोणत्या गाडीत मिस्टरांना तरी दिसले, मला तर दिसलंच नाही कोणत्या गाडीमध्ये म्हणून, कारण सेफ्टी गरजेची आहे. इतकी सेफ्टी मला कधी भेटेल काय माहिती, एका एवढा माझ्यासाठी रस्ता बंद राहील असं असं. यासाठी मला दहा बारा जन्म घ्यावं लागतील, तेव्हा पण देव करणे आणि देव माझी इच्छा कधी मोडत नाही, करेल माझी देव इच्छा पूर्ण, निदान दोन तीन जन्मानंतर तरी करेल. तर चला हा हसायचा विषय झाला. तर चला इथं व्हिडिओला मी एंड करते. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चलो बाय बाय. आणि देवेंद्र फडणवीसही त्यांच्या घरी गेले, तर चलो बाय.